सोलापुरातील पूर्व भागात माय डिनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. 3 जीन्स मिळवा फक्त 1200 रुपयात आणि 3 टी शर्ट मिळवा फक्त 1000 रुपयात.
बऱ्याच ठिकाणी असं होतं की मी भाषणाला उठतो आणि जेवण करण्याची वेळ त्याच वेळेस झालेली असते. पण समय सूचकता बघा, इथले स्टाफ किती चांगला आहे. त्यांनी बरोबर कॅलरीज मेंटेन करायच्या म्हणून वेस्ट करणं जास्त येऊ नये म्हणून आईस्क्रीम प्रोव्हाइड केलं. त्यांचं कौतुक करतो मी, कारण पोटामध्ये कावळे ओरडत असताना हे कशाला एवढं बडबड करते अशी भावना मध्ये ऑडियन्समध्ये असते. त्यावेळेस उपचाराबरोबर उपदेशाचे डोस पाजणं फार कठीण जातं, कारण रिकाम पोटी सैनिकही लढताना धारातीर्थी पडतो आणि ऑडियन्सच्या समोर ते उपाशी असतील तर जास्त बोलणं उचित नसतं. परंतु समय सूचकतेचं भान ठेवून आपण खूप चांगलं काम केलं. मार्कंडे रुग्णालयाच्या ज्या एकत्रित आयुष्मान अर्थात प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेच्या डेस्कचा आणि योजनेचा शुभारंभ झाला आहे. उद्घाटक यांना त्यांनी जाहीर करतो. कार्यक्रमाला उपस्थित असलेले या मतदारसंघाचे आमदार आदरणीय देवेंद्रदादा कोठे, या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले आयुष मंत्रालयाचे जीबीचे जे मेंबर आहेत माझे ज्येष्ठ बंधू डॉक्टर शिवरत्न शेटे, या कार्यक्रमाचे अध्यक्ष मार्कंडे रुग्णालयाचे चेअरमन सत्यनारायणजी बोली, खास आवर्जून कौतुक करेल डॉक्टर माणिक बोरमजी यांचं. ज्यावेळेस मला प्रास्ताविक चाललं होतं बोली साहेब, त्यावेळेस मी म्हटलं की जीबीचा निर्णय कधी कधी ते मानतात, कारण इकॉनॉमिकल काही गोष्टी त्यांना बॅलन्स करायच्या असतात, त्या प्रॅक्टिकल नसतात. आणि ज्यावेळेस यशाचे वाटेकरी हजारो जण असतात पण अपयशाचे वाटेकरी एकटा माणूस असतो, तशी ते जबाबदारी त्यांच्यावर येऊ नये म्हणून ते बॅलन्स करणारा माणूस खूप चांगला आहे, त्याच्याबद्दल काही शंका नाही. कार्यक्रमाला ज्यांनी मार्गदर्शन केलं सत्यनारायणजी बोली आणि लक्ष्मीनारायणजी कुचन, विनायकजी कोंड्याल, आनंदजी चंदन शिवे, रमेशजी विडप, श्रीनिवास कमटम, अशोकजी आडम, सिद्धार्थजी बोली, त्यांचा खास आग्रह होता देवेंद्रदादांच्या वतीनं की कार्यक्रमाला लवकरच यायला पाहिजे, असे आमचे हिंदवी परिवाराचे उपाध्यक्ष गुरुचंदजी धुत्तरगावकर, कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले माझ्या समेत बंडूजी खांडेकर, आनंदजी गोस्की, आनंदराज अमरराज निंबाळकर, भैया देशमुख, सोमा घोंगडे, सोमनाथजी शिंदे, तुषार जावकर, नावं घ्यावं लागतात, त्याचं कारण असतं माणसं आणखी स्पिरिटने काम करत असतात, लक्षात घ्या. म्हणून मी कार्यक्रमाच्या सुरुवातीला बरीचशी नावं घेतो, त्यांच्याकडून काम पण जास्त करून घेतो.
मी कुठल्या डिपार्टमेंटला गेलो तर आधी कामचुकार लोकांची लिस्ट आधी करून घेतो. मला सांग, मी आधी पहिले गेल्याच्यानंतर 1.5 महिना 2 महिने मी ऑब्झर्व करतो, काहीच करत नाही. त्यांना वाटतं हा वेडा माणूस आहे. मी वेडा नाही, वेड्याचं सोंग घेतो. 1.5 महिना 2 महिने आणि मला सांगता हा माणूस काहीच काम करत नाही. मी त्याचं सगळ्यात जास्त काम त्याच्याकडून करून घेतो. हे माझं लिडरशिपचं कर्तृत्व असेल, तर त्यावेळेचं कौशल्य असेल. कारण तो ज्याला स्किलफुल ह्या माणसाकडून शेवटी यंत्रणा म्हटलं की यंत्रणातली सगळी लोक जी भ्रष्ट असतात, चांगली असतात, मिडलचे असतात, किती लोकांना बदलणार तुम्ही? आणि दररोज भ्रष्टाचारावरती कार्यवाही करत बसलो तर चांगल्या लोकांची कामं कधी करणार? मला भरपूर लोक हे पाठवा ते पाठवा असं करते का, मी बॅलन्स करतो. खूप काय डोक्यावर पाणी गेलं तर त्याला कसं सोडत नाही, माझा तो स्वभाव अजून काही नाही. परंतु काही गोष्टीकडे सोयीस्करपणे दुर्लक्ष यासाठी करतो की समजा एखाद्या कामावरती मी जास्त इफेक्ट दिला, त्याच्या मागे लागलो तर 100 कामं राहतात आणि 100 लोकांवरती नकळत अन्याय होतो. आणि मी कधी काळी मला माननीय देवेंद्रजींनी मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाचा प्रमुख केला आणि आता आयुष्यमानचा अध्यक्ष केला. मधल्या काळात बरंच पाणी पुलाखालून गेलं आणि पत्रकारांनी विचारलं की बाबा आता त्यावेळेचा काळ आणि आताचा काळ असं काय? मी म्हटलं त्यावेळेस इंडिव्हिज्युअल होतं, आता सस्टेनेबल आहे. म्हणलं शॉर्टमध्ये तुम्हाला काय वाटतं की तुम्ही कशा पद्धतीनं? म्हणलं त्यावेळेस FILE count करायचो, आता लोकांची LIFE count करण्याचं काम देवेंद्रजींनी दिलंय. त्यामुळं मला परवा देवेंद्रजींचा कोटे साहेबांचा हे आला की तुम्ही रविवारच्या आतमध्ये या. चला, महाराष्ट्राची हिंमत आहे देवेंद्र आणि देवाभाऊ दोघांना कसं टाळायचं काय एवढं हे सगळं चाललं त्यांच्यावरती. काही काही गोष्टी ज्यावेळेस आम्हाला लोक विचारतात तुम्ही देवेंद्रजींच्या एवढ्या जवळचे आहेत, मग काय हे काय होणार ते काय होणार, मी म्हणलं त्यांच्या मनातलं आणि देवाच्या मनातलं लवकर कळत नाही बरं का, त्यामुळे ते काही विचारू नका. कधी कधी आम्ही अनुमान लावतो आणि सांगतो की असं असं होणार आहे. मला आनंद वाटला की या शहरामध्ये येण्याचं हे असतं, नाही म्हणलं तरी यावं लागतं. माझी सासरवाडी ना, त्यामुळं सासरवाडीला म्हणलं की यावं लागतं, नाही तर मग अवघड असतं. आणि बरेच मेहुणे आहेत, त्यामुळं सगळ्यांचा लाड पुरवला जातो. येत असताना मी आवर्जून बघत असतो या शहरात येत असताना बस स्टँडच्या पुढे आल्याच्यानंतर डाव्या हाताला जे पुतळे दिसतात ना, ती या शहराची खरी प्रेरणा. कारण पुतळे असावेत का नसावेत याच्या पाठीमागं जे उत्तर असतं ना, जर पुतळे नसतील तर नवीन जी लहान बालकं आहेत त्यांना ह्या पुतळ्यापासून काय प्रेरणा मिळते. हे शहर खरं भाग्यवान 1930 साली इंग्रजांच्या विरुद्ध लढा देऊन तिरंगा फडकवणारं शहर आणि हुतात्मा न होणारं शहर हे पहिलं आहे. त्यामुळे या शहराला ज्या पद्धतीनं भौगोलिक इतिहास आहे त्या पद्धतीनं स्वतंत्र पूर्व काळातला फार मोठा इतिहास आहे. म्हणून तुम्ही आम्ही ज्या शहरामध्ये राहत असतो त्या शहरामध्ये त्या शहराची महती आपल्याला किमान माहिती असायला पाहिजे. आणि आम्हाला त्या गोष्टीचा अभिमान आहे. सुरुवातीला ज्यावेळेस मी प्रत्येक रुग्णालयामध्ये जात असताना त्याचं नाव मुद्दाम होतं. बरेच जण म्हणतात, नाम में क्या रखा है? बहुत कुछ रखा है. नावातच खूप काही असतं, लक्षात घ्या. नावामध्ये प्रेरणा असते. इतिहासामधली नावं ज्यावेळेस आपण आपल्या लेकराला देतो, त्यावेळेस कोणी रावणाचं नाव लिहितं का? सांगा. एक चांगलंच नाव लिहितं ना ते, प्रत्येकाला नाव देतो आपण. तसं मार्कंडेय ऋषींचं नाव. मग मी मार्कंडेय ऋषींचा इतिहास पाहायला गेलो, म्हटलं काय नेमका इतिहास, कारण ज्या ठिकाणी आपण जातोय मार्कंडेय ऋषींचं नाव का देण्यात आलं? मार्कंडेय या ऋषीचे पुत्र म्हणून मार्कंडेय ऋषींचा हा इतिहासामध्ये पुराणातला उल्लेख आहे. आणि कधी काळी पृथ्वी ही विनाशाच्या याच्यावरती झाल्यानंतर पूर्ण पृथ्वीवरती पाणी निर्माण झालं आणि पाण्याच्या मध्ये पृथ्वीचा नाश झाला. आणि अतिशय वाईट परिस्थितीमध्ये ज्यावेळेस सगळं जग बुडत असताना मार्कंडेय ऋषींनी आपल्या तपश्चर्येच्या वरती जी काही 7 कल्पांची दीर्घायुष्याची जी काही वर त्यांनी प्राप्त करून घेतला होता, तो कळत न कळत त्यांच्याकडनं झालेली चूक होती असं त्यांच्या लक्षात आलं. कारण त्यांचा मृत्यू होत नव्हता तशा पद्धतीने आणि त्यांना जगाचं दुःख पाहावं लागत होतं. आणि तशा पाण्याच्या ह्याच्यामध्ये त्यांना कुठेतरी ते वाहत असताना नवदीपाची कुठेतरी साथ मिळाली आणि नवदीप दिसल्यानंतर ते तिथं थांबले, परंतु तोपर्यंत ते मूर्छित पडले असं इतिहासामध्ये वर्णन आहे, पौराणात वर्णन आहे. मूर्छित पडल्याच्या नंतर नवदीप हे झाल्यानंतर ते बेशुद्ध असताना काही वेळा त्यांच्या लक्षात आलं की एका सुरभी गायीने त्यांना आपला हात दिलाय, त्यांना आपला चारा दिलाय. आणि त्या सुरभी गायीने स्वतःचं दूध, सुरभी या शब्दाचा अर्थ कामधेनू असतो, लक्षात घ्या. आणि त्या कामधेनूने त्या सुरभीने आपलं दूध मार्कंडेय ऋषीला दिलं आणि ते कुठेतरी मूर्छितून नवऊर्जित अवस्थेत आल्याच्या नंतर त्यावेळेस ते सुरभीला म्हणू लागले की तू माझी आई आहेस, आज आईच्या नंतर तू मला दूध दिलंस आणि त्या दुधामुळे मी आज जिवंत आहे, मला ह्या दुःखातून मुक्त कर आणि याच्यावरती काहीतरी उपाय सांगा. आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं सुरभीने की भगवान जे गौरांग आहेत त्यांच्या चरणकमलाची तू पूजा कर, नंतर तुला ह्याच्यातून मुक्ती मिळेल. आणि त्याप्रमाणे त्याच्यानंतर त्यांचा प्रश्न आला की मी कशी, म्हणजे ज्यावेळेस मी पूजा केलो तर याच्यातून मुक्ती कशी मिळेल? ज्यावेळेस भगवान गौरांगाचं नाव तुझ्या चेहऱ्यात तोंडातून येईल, उच्चार होतील, त्यावेळेस तुझे पूर्वकर्म सर्व नष्ट होतील आणि तुला माधुर्य प्रेम अर्थात वैवाहिक जीवनासाठी तुला एक संधी मिळून जाईल आणि त्यानंतर तू राधा आणि कृष्णाच्या भक्तीमध्ये तल्लीन होशील आणि तू जे काही दुःख आहे त्यापासून मुक्त होतील. आज मार्कंडेय रुग्णालय हे नाव दिल्याच्या नंतर सामान्य माणसाचं दुःख विरह करण्याची ताकद तुमच्या निश्चित रुग्णालय आहे. हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. मला आनंद वाटला की ज्या पद्धतीने आपण सेवा करता. मी एखाद्या हॉस्पिटलमध्ये किती विश्वास असावा, साहेब तुमच्या हॉस्पिटल एवढा विश्वास आहे. 2015मध्ये ज्यावेळेस मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाचा प्रमुख होतो त्यावेळेस माझे सासरे मी कुठेही ऍडमिट करता आले असते, पण मी इथे ऍडमिट केले. हेपॅटोसेल्युलर कॅर्सिनोमा होता त्यांना, लास्ट स्टेजला होता. माणसाची विश्वासार्हता तेव्हा असते की जेव्हा घरातला एखादा व्यक्ती अशा ठिकाणी आपण हे करतो. अफोर्डेबल उपचार पद्धती आहे हा जो विषय नव्हता, परंतु आपल्याकडं चांगल्या पद्धतीची उपचार पद्धती या ठिकाणी श्रीमंताला आणि गरिबांना जो काही भेद आहे तो या ठिकाणी निश्चित नाही म्हणून तुमचं मनपूर्वक कौतुक.
जनरली रुग्णालयाचं कौतुक करणं फार अवघड जातं माझ्या याच्यामध्ये, कारण मी मुंबईत असताना सगळं बॅलन्स करत काम करावं लागतं. मलाही माहीत असतं कॅटेगरी असती, बदमाश 1 बदमाश 2 येते, पण त्यांना चांगलं म्हणावं लागतं, माझं नाव लागतं. कारण काही लोक इतकं अवास्तव बिल लावतात, म्हणजे डेथ झाल्याच्या नंतर बिल वसूल केलेले हॉस्पिटलचे विथ एव्हिडन्स आहे. कुणी जर मला बोलवलं तर मी समोर माझी तयारी, पण किती करणार, किती कारवाई करणार, काय करणार. शेवटी मला एक म्हणत असतो मी सातत्याने प्रत्येक भाषणामध्ये एका गोष्टीचा उल्लेख करत असतो की बाबा माणसाचं मोरल कसं असायला पाहिजे. ज्यावेळेस मी मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षामध्ये काम करायला जात होतो, सुरुवातीच्या दिवशी 3 पेशंट आले होते, नंतर शेवटचा दिवस होता त्या दिवशी 1000 लोक होते. म्हणजे महाराष्ट्रामध्ये किती गरजू लोक असतील एक विचार करा. तरीही मी असमाधानी होतो. म्हटलं 1000 म्हणजे महाराष्ट्राचा फार मोठा आकडा नाही. आज मला अभिमान आहे, 5200 पेशंट पर डे आम्ही आयुष्मानमधून करतो, लक्षात घ्या. आणि मग जसजसं पेशंट वाढत गेले, सामान्य लोक आले, प्रत्येकाला छप्पी मारायचो. तुम्हाला एक सांगू का, एक हे क्षेत्र असं आहे, आघात आहे, प्रत्येक रुग्णाची स्टोरी वेगळी असते, प्रत्येक क्रिटिकल पोझिशनमध्ये प्रत्येक रुग्ण हा वेगळा असतो. त्याच्यामुळे तुम्ही जर स्टँडर्ड म्हणून त्याच्याकडे बघायला गेलात तर ते काही ॲटोमोबाईलचा पार्ट नाही आहे. त्यामुळे डॉक्टरांना तुम्ही रोबोटिक आणा नाही तर काही असू द्या, डॉक्टर अंधारे सहमत आहेत त्यांच्याशी किंवा ते हात हात असतो, लक्षात घ्या. शेवटी तुम्ही कार्डियाकमध्ये एखादा बाप माणूस का म्हणतात, कारण तो तितका त्याच्यामध्ये समरस असतो, त्याच्यामध्ये पूर्ण इंटरेस्ट घेऊन काम करतो. रोबोटिकला भावना नसतात, त्याला जेवढी कमांड दिली तेवढंच हे करतात. तुम्ही जग किती जरी आधुनिकतेकडे गेलं तर मेडिकलचं फील्ड हे मात्र माणसाच्या हातावरती असतं. त्याचं कारण आहे त्याची शस्त्रक्रिया ही हृदयातून करत असेल तर त्याच्यामध्ये निश्चित यश होतं, परमेश्वर त्याला यश देतो. आणि मार्कंडे रुग्णालयामध्ये सगळं काम केलं जातं. माझ्याकडे त्यावेळेचा किस्सा होता की दररोज मी 3च्या नंतर हळूहळू पेशंट वाढल्यानंतर 75-100 पेशंट वाढले, मी चिडचिड करायला लागलो. आणि चिडचिड करायला लागल्याच्यानंतर मग घरी ताण द्यायला लागलो, मुलांना ताण द्यायलो, मी चिडायलो. काही कामं होत नव्हते, काही कामं होत होते, ब्युरोक्रासी त्रास द्यायची हे होती. आता जितकं सॉफ्ट चालतंय, आता कोणी माझ्या नादाला लागत नाही. त्याचं कारण आहे माझ्याकडे पूर्ण अभ्यासाची खाण आहे आणि माझा हेतू शुद्ध, हेतू शुद्ध असेल तर मी कोणाच्या बापाला घाबरत नाही, कारण देवेंद्रजींनी मला सांगितलं की अजिबात घाबरायचं नाही. माणसाचा हेतू शुद्ध. आणि मग मला बायकोने एक दिवस सांगितलं की अरे असं कराल ना, डॉक्टर साहेब मला म्हटले की तू जॉब सोडून दे, कारण तुला ब्रेन हॅमरेज किंवा बीपी सुरू होईल एकदा असं.
राजीनामा लिहिला होता मी, दिला आहे, तुला माहिती आहे. तुझा राजीनामा मी दिला.
नाही, ती मनाच्या विरुद्ध झाल्याच्या नंतर ते झालं होतं, परंतु नंतर मग बायकोनी मला टीका लावला चंदनाचा, आज सकाळी येताना पण लावला, लक्षात घ्या. आणि त्यावेळेस सांगितलं हा चंदनाचा टीका आहे, तुम्हाला शांत करत जाईल, तुम्ही शांततेने कामं करत जा लोकांची. तुम्ही रागाने जर कामं कराल तर लोकांवरती अन्याय होईल, काही लोकांचा मृत्यू होईल आणि मग पापापेक्षा पुण्यापेक्षा पापाचं हे जर जास्त झालं, वजन झालं तर ते फेडायचं कुठं. आणि कळत नकळत मी दररोज ती बॅग उचलायचो, एक छोटी बॅग होती अशी ज्याच्यामध्ये फाईल असायची किंवा माझे कागद असायचे, आणि दररोज मी माझ्या आरशामध्ये बघायला लागलो. मला मी इतका छान वाटायचो आरशामध्ये. पण त्याच्या पाठीमागं असं रहस्य होतं की एक ठिकाण असं असतं की आरसा जो माणसाला आपली प्रतिमा खरी ओळखायला देतो की तू खरा आहेस का खोटा आहेस. कारण फुकट काहीतरी सांगून पद्मश्री मिळून किंवा एखादा अवॉर्ड मिळून जर तो आरशाच्या समोर राहिला, तो खरा का खोटा त्या दोघांनाच माहीत असतं. मी आजपर्यंत त्या आरशामध्ये सातत्याने बघत असतो, परंतु माझी नजर कधी चुकली नाही, कारण मी चुकीचं काम कधी केलं नाही.
त्यामुळं मी तशा डॉक्टरांना, तशा हॉस्पिटलला सांगत असतो की तुम्ही आरशाच्या समोर एकदा उभा राहा, कारण जन्म आणि हा मृत्यू असा आहे, तो भिकाऱ्यालाही चुकलेला नाही, करोडपतीला चुकलेला नाही, मध्यमवर्गीयाला चुकलेला नाही. या ठिकाणी ही कुठलीही दरी परमेश्वरांनी ठेवलेली नाही. त्यामुळं प्रामाणिक वागत जा, शक्यतो गरिबांकडे जास्त लक्ष देत जा. माझा कल असतो गरिबांकडे, त्यामुळं सातत्याने काम करत असताना आपल्या डोळ्यासमोर फक्त आणि फक्त सामान्य माणूस असतो. मार्कंडे रुग्णालय ही सेवा खूप चांगल्या पद्धतीने करतो, ह्या गोष्टीचा मला खूप अभिमान आहे. या भूमीमध्ये भक्ती आणि कर्तव्य ह्या दोन्हीचा संगम आहे. संत दामाजी आहेत, महात्मा बसवेश्वरांचा इथं कधी काळी वास झालेला आहे आणि या ठिकाणी बसवेश्वरांच्या बरोबर नामदेवांचा आणि भैरव नावाचा देखील ह्या ठिकाणी सहवास लोकांना त्या काळात मिळालेला आहे. त्यामुळे ही भक्ती पावन आहे, ही भूमी पावन आहे. सिद्धरामेश्वराच्या बद्दल आता येत असताना डॉक्टर साहेब सांगत होते की खूप काय दोघांची चर्चा चालू होती कमी वेळामध्ये, हे करा ते करा. नैसर्गिक स्रोत जास्तीत जास्त जपण्यासाठी त्या ठिकाणी किल्ला आहे, किल्ल्यासारखं एवढं वैभव आहे, समोर सिद्धरामेश्वरांचा आशीर्वाद इथल्या लोकांना मिळतो. त्यामुळं मलाही दरवेळेस काहीतरी प्रेरणा मिळत असते. आमच्या योजनेच्या बद्दल बोलायचं झालं तर तुम्ही ज्यावेळेस डॉक्टर साहेब बोलले त्यावेळेस वेळ म्हणला मी त्यांना की आता हार म्हणू नका, कारण माझं पूर्ण लक्ष आहे, माझा हेतू शुद्ध, त्यामुळे मी स्पष्ट सांगितलं पहिल्या दिवशी, कालपर्यंत तुम्ही काय चुका केलात हे मला मान्य नाही, मी यापुढे चुकता कामा नाही. त्याचं कारण आहे, जुनी घाण काढत बसलो तर 5 वर्ष नाही 50 वर्ष मला काही होणार नाही, नवीन काम काही होणार नाही. मग नंतर मला पत्रकार असे पुन्हा प्रश्न विचारतात, तुम्ही नंतर शेवट काय केलं. शेवटी आकडेवारीमध्ये जे असतं ते निश्चित पुढं दिसतं. कधी काळी आमच्या योजनेमध्ये 1356 पॅकेजेस होते, 1356. 4 ते 5 दिवसामध्ये ही कॅबिनेट झाल्यानंतर 2399 पॅकेजेसची नवा GR निघणार आहे. साधी गोष्ट नाही, सगळे लोक सगळ्या योजनेमध्ये त्याच्यामध्ये पात्र होते. कधी काळी जे पॅकेजेसचे रेट्स होते आमचे प्रोसिजरचे अतिशय नगण्य होते, हे मलाही मान्य, ऑर्थोचे असू द्यात, हे असू द्यात, या बाबीशी मी पूर्णतः सहमत होतो. पण हे करत असताना किती त्रास होतो. 32-33 जिल्ह्यामध्ये आहे ती वाहनांची साधनं, उपलब्ध साधनं असताना गेल्या वर्षामध्ये मी परत फिरलो 32 जिल्ह्यामध्ये, 3-3 दिवस प्रत्येक जिल्ह्यात, इथे पण दिला, तुम्हालाही बोलवलं आणि तुमचे सगळे इनपुट्स घेतले. कधी काळी असं झालं होतं का की रुग्णालयांच्या प्रतिनिधींना कलेक्टर ऑफिसमध्ये बोलून कधीतरी झालंय का असं की तुम्हाला सन्मानाने बसवून त्या ठिकाणी तुमचे जे ओपिनियन आहेत ते घेतलेत, कारण ते लोकहितार्थ होते. ज्या पद्धतीचे पॅकेज होते ती चांगली नव्हती. 2012 पासून ही योजना आल्याच्या नंतर ते पॅकेज वाढले नाहीत. पर्यायाने आमचे रुग्णालय त्यांच्याकडून पैसे घ्यायचे, मग काही दिवसांनी त्यांना कळायचं की पेशंट व्हायला पाहिजे, मग त्यांनी ते ग्रीव्हन्स करायचे आणि ग्रीव्हन्स केले की मग योजनेतले लोक त्यांना पुन्हा परेशान करायचे, यांची त्यांचे त्यांचे यांचे सगळे साठे लोक. यामध्ये योजना प्रचंड बदनाम झाली होती आणि या बदनामीचं कलंक तरी पुसण्याची संधी परमेश्वरांनी मला दिली. या दोन्ही योजनेचा पहिला महाराष्ट्रातला, भारतातला पहिला अध्यक्ष होण्याचं भाग्य मला लाभलं. ही साधी गोष्ट.
आणि या अध्यक्षपदाला कधीही डाग लागू देणार नाही. आम्ही मेजर आमचे ते पॅकेजेस वाढवले, ट्रेमंडस वाढवले. CABG 2,10,000पर्यंत नेली आहे. रिनल ट्रान्सप्लांटला तुम्ही 4-5. पण सगळ्यात मोठं माझ्या बिग अचिव्हमेंट काय माहिती? डॉक्टर साहेब, तुम्ही बोलत असताना तुमच्या बोलण्यापूर्वी तुम्ही म्हटले लिव्हर ट्रान्सप्लांट. मी आज आलोय ना या हॉस्पिटलला, परत उद्घाटनाला येणार ज्या दिवशी लिव्हर ट्रान्सप्लांटची इथं प्रक्रिया चालू आहे. एवढं का बोलतो, त्याच्या पाठीमागं कारण आहे. 22 लाख रुपयाची तरतूद ऑलरेडी केली, 9 ट्रान्सप्लांट. आज तुमची जाहिरात बघा आमची, त्याच्यामध्ये आम्ही BMT सगळे इन्क्लूड केले. ऑल BMT आहे, हॅपलो आहे, परत ॲलोजेनिक आहे, ॲटोलॉगस आहे, तिन्ही पण आपण BMT include केली. लिव्हर ट्रान्सप्लांट आहे, हार्ट आहे, लंग्स आहे आणि मला वाटतं इनफ आहे. हार्ट ट्रान्सप्लांटला 15 लाख आहेत, कमी नाही आहेत, व्यवस्थित आहेत, काही हरकत नाही. तुमच्यासारख्या हॉस्पिटलला तर बिलकुल परवडण्यासारखं आहे, लक्षात घ्या. आता काही हॉस्पिटलला 50 लाखाचं पॅकेज दिलं तरी त्यांना ते कमी वाटतं, त्यांना काही नाविलाज म्हणतो. त्यामुळे त्यांच्यासाठी या पृथ्वी तलावरती काहीतरी वेगळं असं एक वेगळं निर्माण करावं लागेल. आणि या तुमचं साहस यासाठी म्हणतोय, काही दिवसामध्ये अशी मोठमोठी हॉस्पिटल तुमच्यासारखे हॉस्पिटल टेक ओव्हर करण्याचा प्रयत्न करतायत ज्यांचे ब्रँड आहेत आणि हा खरा धोका आहे. ते धोका ओळखून मी ठरवलंय की आम्ही मॅन्डेटरीचा ऍक्ट आणणार आहे. बिलकुल तुम्ही टाकताय, गरिबांना नाही केलं तर ऍक्ट कंपल्सरी करणार. ज्या पद्धतीने महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त अधिनियम 1950 आहे, त्या पद्धतीचं अमेंडमेंट करून यांना जरी टाकलं तर हरकत नाही. गरिबांना तिथं राखीव उपचार कोटा द्यावाच लागणार आणि तो आमच्या योजनेतून द्यावा लागणार, एवढं करणार. माझी विनंती असते की अशी हॉस्पिटल म्हणजे आमच्या महाराष्ट्राचा आरसा आहे, ज्या ठिकाणी सांस्कृतिक आणि आर्थिक या दोन्ही गोष्टीचं बॅलन्स केलं जातं. ही खरी हॉस्पिटल नसतात, ही मंदिर असतात. तुम्ही आम्ही तर पुजारी असतात, त्या लोकांच्या भावना जपण्याचं काम करतो. लक्षात घ्या, तुम्ही देव माणसं आहात, खूप चांगलं काम करताय. जी चांगलं काम करताय त्यांना हेच आपण सातत्याने पाठीशी राहायचं, राहायलाच पाहिजे. मुळामध्ये तुम्ही आल्याच्या नंतर मी त्यात एक सुधारणा करतो. देवेंद्र दादा ज्या पद्धतीने बोलत होते की देवेंद्रजींनी सांगितलं, तुम्ही असे 30-40 प्रकरणं काढले की चला चांगले हॉस्पिटल आहेत, म्हणजे बिचारे A, B, C असा ग्रेडच नसायला पाहिजे. म्हणून मी सातत्याने आग्रही होतो आणि त्याला पूर्णतः मान्यता मिळाली. आता कुठलाही ग्रेड राहिला नाही, सगळ्यांना 100% एकच पॅकेज हे केलंय. परंतु NABH झाला असेल तर त्याला 15% ॲडिशनल द्यायचा हा आमचा निर्णय झालेला आहे. त्यामुळे तुम्हाला 15% ॲडिशनल मिळतील ए प्लसपेक्षा. त्यामुळं तुमच्या रेव्हेन्यूमध्ये चांगली ग्रोथ होईल आणि तुम्ही अधिकाधिक सेवा कराल, हा त्याच्या पाठीमागे उद्देश. नंतर माझी विनंती आहे की आपण BMTचं देखील युनिट सुरू करावं, कारण ज्या पद्धतीने हेपा फिल्टर आणि पोस्ट ऑपरेटिव्ह केअर तुम्ही आयसोलेशन सेंटर आहे तुमचं, तुम्ही जे शब्द वापरत होता ते सगळे शब्द मी शिकलोय, कारण मला डिलीट फक्त मेडिकलवरती मिळाली त्यामुळे. कारण एक जणांनी माझ्यावरती ऑब्जेक्शन घेतलं होतं की he is non medical person. मग त्याच्यानंतर मी दररोज 2 तास माझं ट्युशन लावलं. त्यावेळेचे मेडिकल डायरेक्टर जे होते महाराष्ट्राचे मोहन जाधव साहेब, त्यांच्याकडनं प्रत्येक म्हणजे केमोच्या प्रोटोकॉलपासून कार्डियाकच्या.
VSD असू द्यात, PDA असू द्यात, सगळ्या गोष्टी असू द्यात, CABG असू द्यात, ह्याच्यावरती अभ्यास केला आणि सांगितलं की फक्त कागदी घोड्यामुळे जर तू मागे राहत असतील तर बिलकुल नाही, तेही शिकायचं. प्रॅक्टिकली नॉलेज तेवढं अडॉप्ट केल्याच्या नंतर पूर्ण छाती ठोकपणे मी समोर जातो. माझा हेतू फार शुद्ध आहे, लक्षात घ्या. मी काय बघितलं तो स्वप्न, कधी काळी सामान्य माणसाच्या खिशात ATM सारखं हे कार्ड असावं, त्यांनी स्वॅप केल्याच्या नंतर सामान्य माणसाचे उपचार मोफत व्हावे, त्याला खरं ATM म्हणता येईल आणि त्याचं बॅलन्स हे सरकारने द्यावं. मोदीजींनी आणि देवेंद्रजींनी ते बॅलन्स दिले आणि सामान्य लोकांची सेवा करण्याचं टार्गेट माझं 5 वर्षातलं 1 कोटी लोकांचं मला मला सेवा करायचं टार्गेट ठेवलंय. यातून इथून सुरुवात करतो. आम्ही खूप चांगले गेल्या वर्षी 6,91,000 झाले, यावर्षी तो आकडा आम्ही 6-7 महिन्यातच पूर्ण पुढे केलाय. 25 लाख पर इयर आम्ही टार्गेट ठेवून पुढे जायचं असा उद्देश ठेवलाय. या ठिकाणी आल्याच्या नंतर सातत्याने आम्हाला प्रेरणा मिळते. ज्यावेळेस सुरुवातीला डॉक्टर साहेबांनी जे शिवरत्न मला एक आनंद वाटला की आता माझ्यासमोर प्रश्नार्थक चिन्ह होता की भावानी भावाची कशी स्तुती करायची किंवा कसा परिचय द्यायचा. मात्र सूत्रसंचालकांनी ती एक एवढी मोठी हे केली आणि त्यांच्या तोंडून ऐकायचं म्हणजे कठोर ऐकायचं असतं. एखाद्या गोष्टीत मार्क दिले तर पूर्ण 100 मार्क देतात आणि नाराज झाले, चूक झाली तर 4 वर्ष ते मला बोलत नव्हते. 4-5 वर्ष म्हणजे एखादी चूक झाली तर म्हणजे तो भाऊ हा कर्तव्य कठोर आणि छत्रपती शिवरायांच्या आचरणातील आणि संस्कृतीची जपणूक करणारा एवढं मोठा आदर्श माझ्या वयी असेल आणि त्यांच्या तोंडून माझ्याविषयी जे काही उद्गार आले त्यामुळे मी धन्य झालो आणि खूप काम करण्याची प्रेरणा छत्रपती शिवरायांच्या प्रेरणेने मिळत असते. त्यामुळं आता विनंती माझी की बोरिवलीला असू द्यात किंवा SRCC हॉस्पिटलला CSR मधून आम्ही काही सेंटर उभा केले, तुम्ही पुढे चला, आम्ही कधीही मागं पडणार नाही. जिथं कमी असो तिथं आम्ही असू, हा शब्द मी या ठिकाणी देतो. आणि लांबत चाललेले जे माझे भाषण आहे, मी बोल्ली साहेबालाही सांगतो, तुम्ही ज्या पद्धतीनं सुरुवातीला जी नावं घेतली त्यांचा उल्लेख करण्यासाठी माझी विनंती की आपण छोटे एक तर त्यांचे स्टॅच्यू लावा. म्हणजे सुरुवातीला जे तुम्ही ह्याच्यामध्ये गंगाधर पंत कुचनांचं नाव दिलं किंवा डॉक्टरांचे नाव दिले, त्यांचे छोटे छोटे स्टॅच्यू लावा किंवा फ्लेक्स लावा किंवा तैलचित्र लावा. अशा तैलचित्राच्या कार्यक्रमाला आणि लिव्हर ट्रान्सप्लांटच्या या सगळ्या एकत्रित मोठा कार्यक्रम ठेवा, आम्ही त्यावेळी निश्चित देऊ. हा सन्मान त्यांच्या कर्तृत्वाचा असेल जो आम्हाला प्रेरणादायी असेल. त्यामुळं इथं पुढच्या काळामध्ये या ठिकाणी अधिकाधिक सेवा देण्याचा मानस या ठिकाणी व्यक्त करतो. 114 हॉस्पिटल या ठिकाणी एम्पॅनल आहेत. भविष्यामध्ये या जिल्ह्यातले 140 हॉस्पिटल पूर्ण झाले, 80-85% लोकांना मोफत सेवा देण्याचा संकल्प या ठिकाणी व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.